Zee Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर वंचित बहुजन आघाडी व युवा आघाडी कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं प्रज्ञा कांबळे भोगावती करवीर कोल्हापूर यांच्या राहत्या घरी वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने भेट दिली. भेट दिल्यानंतर कुटुंबाशी चर्चा झाल्यानंतर या सर्व प्रकाराची माहिती घेण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन पोलीस अधीक्षक व निवासी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. निवेदनामध्ये विविध मागण्या करण्यात आल्या. त्यामध्ये पुरवणी जबाब नोंदवून सदर FIR मध्ये फिर्यादी म्हणून मृत मुलीच्या कुटुंबातील व्यक्तीला घेण्यात यावं. उपरोक्त सर्व तपशील नमूद असणारा नवीन FIR नोंद करण्यात यावा. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे LCB किंवा पोलीस उच्च अधिकारी यांच्याकडे सोपवण्यात यावा, जेणेकरून गुन्ह्याचा तपास कामी स्वतंत्र आणि निष्पक्ष चौकशी होईल. कार गाडीत उपस्थित असणाऱ्या व मुख्य गुन्हेगाराला प्रोत्साहन देणाऱ्या इतर 3 ते 4 इसमांना सहआरोपी करण्यात यावं. संपूर्ण घटनाक्रमाची नोंद घालून आवश्यक ते सर्व कलम, ज्यामध्ये कट रचून खून केल्याचे आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यातील कलमांची वाढ करण्यात यावी. यासह तात्काळ योग्य कारवाईची अपेक्षा निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, दयानंद कांबळे, सचिव अरुण जमणे, शहराध्यक्ष अरुण सोनवणे, माथाडी कामगार युनियन अध्यक्ष व शहर महासचिव संजय गुदगे, महासचिव महाबोधी पद्माकर, शिरूर तालुकाध्यक्ष संदीप कांबळे, युवा महासचिव डॉक्टर आकाश कांबळे, युवा शहराध्यक्ष अमित नागटिळे, करवीर तालुका नेते नितीन कांबळे, उपाध्यक्ष सचिन कांबळे, करवीर महासचिव संतोष पवार, संग्राम कांबळे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
प्रज्ञा दशरथ कांबळे ही मुलगी भोगावती महाविद्यालय कुरुकली येथे शिकत होती. BSc प्रथम वर्गात शिकत होती. तिला 12वीला 80% मार्क पडले होते. तिची MPSC परीक्षा पास होऊन काहीतरी वडिलांचा आधार, कुटुंबाचा आधार व्हावा अशी ती अपेक्षा होती. पण त्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने जाणून बुजून त्या मुलगीला ठार मारले असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण त्या दिवशी त्या मुलग्याने, त्या दिवशी त्या 4-5 विद्यार्थ्यांनी ज्या ठिकाणी थांबल्या होत्या त्या ठिकाणी त्या रस्त्याची टेहळणी करून पाचव्या वेळी इकडे तिकडे जाताना त्या मुलग्यानं ती गाडी त्या मुलगीला ठोकरली. त्या ठोकरण्यामुळे 4-5 विद्यार्थी जखमी झाल्या. पण ही प्रज्ञा कांबळे ही मुलगी मयत झाली आणि मृत्युमुखी पडली. तरीही पोलीस खात्यानं फक्त ॲक्सिडेंट म्हणून हा गुन्हा नोंद केलेला आहे. आमची कोल्हापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागणी अशी आहे की हा मर्डर आहे, सुनियोजित कट केलेला कट आहे आणि हा हल्ला त्या मुलगीवर केलेला आहे. असा हल्ला इतर कुठल्याही मुलगीवर होऊ नये यासाठी त्या विद्यार्थ्याला किंवा त्या युवकाला फाशीची शिक्षा व्हावी आणि जेणेकरून या माध्यमातून आम्ही प्रशासनाला जागा करतोय की ही जर घटना जर प्रशासनानं गांभीर्यपूर्वक जर घेतली नाही तर कोल्हापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानं या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यात उग्र आंदोलन छेडलं जाईल असे मी जाहीर आवाहन करतो.